जय शिवराय भावानो. तर भरपूर माझ्या भावांना, पोलीस भरती करणाऱ्या, आर्मी भरती करणाऱ्या माझ्या भावांसाठी चेस्टचा प्रॉब्लेम यायला लागला, ठीक आहे ना? चेस्ट बसत नाही. बरोबर भाव कमेंट पण करतात किंवा लॉंग व्हिडिओ बनवू चेस्टसाठी. तर काहीच विषय नाही भावानो, मी आज बनवायला बनवायला आलेलोच व्हिडिओ. थंडीचे दिवस चालू आहेत, मस्तपैकी थंडीचे दिवस चालू आहेत. मस्तपैकी वर्कआउट करा, मस्त बॉडी बनणार आहे, ठीक आहे ना? तर चेस्टसाठी एक नंबर असे 4 ते 5 सेट सांगतो. चला तर मग भावानो, पहिला सेट तुम्हाला घ्यायचा नॉर्मली, हो का? ठीक आहे ना? आणि हे सुपर सेट राहिला पाहिजे, ठीक आहे. फक्त कंट्रोल बघा कसं घ्यायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. भावांनो, एकदम स्लोमध्ये 10 मारायचे, ठीक आहे. लगेच थांबायचं नाही, लगेच तुम्हाला दुसरा सेट घ्यायचा. हो का? डायमंड पुशअप म्हणलं जातं ह्याला, ठीक आहे ना? लगेच, हो का, 10. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. एकदम स्लोमध्ये मारली मी, ठीक आहे ना? अशीच तुम्हाला मारायच्यात, काही चेंज करायचं नाही. फास्ट मारून तुम्हाला 20 निघतात, पण त्याचा उपयोग नाही. लगेच तुम्हाला पुल्ला सेट घ्यायचा, ठीक आहे ना? अंतर भरपूर घ्यायचं या सेटमध्ये, ठीक आहे. त्यानंतर हे पण 10 मारायचे तुम्हाला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. हे पण भावानो एकदम स्लोमध्ये नॉर्मली फक्त तुम्हाला खाली गेल्यानंतर असं पूर्ण चेस्ट ही अशी झाली पाहिजे, ठीक आहे ना? त्यानंतर लगेच तुम्हाला आपले देशी दंड घ्यायचे, ठीक आहे ना? हे वाले, ठीक आहे. पूर्ण पुढं दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. त्यानंतर भावानो न थांबता लगेच तुम्हाला पूर्ण असे हात ठेवायचे, ठीक आहे. आणि हा वाला सेट घ्यायचा. हे बी 10च मारायचे. हे पूर्ण तुमची चेस्ट गोल बनवण्यासाठी मदत करतो हे सेट. हे पण स्लोलीच मारायचं, हो का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. भावानो, एकदम फाटणार आहे, ठीक आहे. फक्त मी तुम्हाला सांगण्यासाठी मधात मधात थांबत होतो, तुम्हाला थांबायची गरज नाही, ठीक आहे. जर तुम्हाला 10 10 निघत नसतील तर तुम्ही काय करणार, 5 5 मारणार, ठीक आहे. तुमची चेस्ट आता बघा किती फरक पडला आहे चेस्टला, पूर्ण चेस्ट पंप झाली, ठीक आहे. तुमचा स्टॅमिना एवढा ग्रोथ होणार आहे, माझ्या बोलण्यावरून कळत असेल तुम्हाला. पूर्ण दम भरतो ह्या सेटनं, ठीक आहे. हे सेट तुम्हाला फॉलो करा, 100% भावांनो तुम्हाला रिझल्ट येणार आहे. तुमची चेस्ट अशी होणार आहे म्हणजे होणारच आहे, ठीक आहे, त्यात काय विषयच नाही. भावानो, एक नंबर सेट आहेत असे, नक्की फॉलो करा. आठवड्यातनं तुम्ही 2-3 दिवस, ठीक आहे, एक एक दिवस सोडून हे वर्कआउट फॉलो करा. त्यासोबत डाईट पण लय महत्त्वाची भावांनो, ठीक आहे. पण मला माहिती आहे पोलीस भरती करणाऱ्या भावांसाठी रूमवर राहण्याचं शक्य नाही डाईट करणं, कारण मी पण स्वतः रूमवर राहिलेलो आहे, मला माहिती आहे. काय विषय नाही, हरभरे, शेंगदाणे, मूग, मटकी, फुटाणे, गुळ, ठीक आहे ना, ह्या गोष्टी ॲड करा तुम्ही डाईटमध्ये, नक्की तुम्हाला रिझल्ट येणार आहे भावांनो. चला तर मग भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.